तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे थोडीशी भटकंती करायला. कधीपासून लय खूप काही गेले, पण आता सांगता आलं नाही.
चकवा लागला. अरे, तो व्हिडिओ फेमस झाला ना, चकवा लागला.
तर मित्रांनो, अजून एक नव्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
प्रॉपर शूट चालू आहे भाईचा. येत सदरत पीर मामा भांजे सरकार शेख पहाड. प्रॉपर व्हिडिओ टेक चालू आहे आता सध्या भाई. ऐसा करेगा तो.
छोड़ दूंगा ऊपर जाके पहले.
चुकी केली भाई, चड्डी घालून आलो आपण. मच्छर काट रहा है, मच्छर काट रहा है.
देखो है क्या? अरे मच्छर का किती पण घ्यायचं.
रूम त्याच्यामध्ये बना.
क्या है उधर?
छोटा सा कुआं है वहाँ पे, वो बोलते हैं इतना प्योर रहता है यहाँ जो कांवड़ सब आँख में पानी पीते हैं।
हाँ. कौवा.
कांवड़।
हाँ, कौवा. एकच दादा आमचे युट्यूबर दादा. मोटा भाई रिएक्शन दो. अरे अरे पुशअप नहीं मारने का अपने को, पुशअप नहीं मारने का. हाँ हाँ हाँ, आम्ही जंगलातून चाललोय बघा. मंडळी, वारकरी मंडळी निघाले आमचे पंढरीला वरती. आमचे पंढरी वरती आहे बघा. थकलेले दिसते जाम. भाई आग देखो इसका आग. ये हमारे तो हमारे भाई छोड़ दे रहे अभी. और ये बेचारा छोड़ दिया. गया.
बैठते ना ऐसे करके.
हाँ, छोटा वाटरफॉल है तो. हाँ हाँ,
जल्दी जाते हैं ऊपर, चाय भी पीने का है, कैसे तो हो रहा है.
पाण्यामध्ये कोण व्हिडिओ काढतो?
अरे क्या रे, हमेशा बार बार मुतता रहता है तू, कितना मुतेगा? दादा हमसे दादा. हमारे राइडर चल रहे, आज राइडर की बाइक नीचे रुक गई है. काय काय राय आहे तुमची, जरा सांगताल आम्हाला?
आवाज जातोय का आतमध्ये?
हो मग आवाज येतो,
असा सीन आहे. मम्मी
हळूच बोलतो का?
मला वाटलं आवाज नाही जात.
अरे किती हळू जरी बोला तरी तेवढं आहे ना. हे आमचे एकदम बघा
सुसभ्य सुसंस्कृत, त्यांना पोरगी बघायची तेवढी कुणाला भेटते तर सांगा.
त्यांच्या चेहऱ्यावरचे स्माईल तर बघा, नाव पण हॅपी आहे, हॅपी नाव आहे. आणि आमचे गायडन्स
गायडर
<laughs> भाई किधर जाता है पता ही नहीं, वो भी बोलता कि रास्ता ही क्या लगता हो.
सस्ता गुगल आहे हो. अपना कुछ गलती नहीं, रस्ते का गलती था.
आपला हा कोण आहे? हा कोण आहे?
हे आमचे नवीन मेंबर आहेत, आमचे
नवीन ऍड झाले
आता आता जॉईन केला आपल्या.
छोटे चिरंजीव आहेत, त्यांचे
छोटे बालक
छोटे मित्र. जाऊ द्या, नाव काय आपलं?
हा कोण आहे?
शुभम.
शुभम. शुभम
शुभम दादा.
हा कोण आहे?
आणि हे आमचे
तुम्हाला लवकरच माहित
लाडके.
स्पॉन्सर आहेत आमचे, हे आमचे स्पॉन्सर आहेत, आम्हाला उठवणारे सगळे.
पडेल मी कोण आहे.
<laughs> उठा, सकाळ झालेली आहे, जायचं आहे आम्हाला.
एवढा काय झूम करतोय?
पापी दे.
कोरा हो गया ये देखो. मला कशाला बोलायला येतं? मला बोलायला येत नाही तरी.
वर पोचलेलो आहे, थोडं आता 5 मिनिटावर अंतरावर आहे राहिलेलं आहे. तर आमचे यूट्यूबर दादा, सातारचे आमचे मानलेले
देसाई.
सातार सन सांगली.
पैलवान, त्यांनी एक टार्गेट पूर्ण केलेलं आहे, आता वर पोचलेले आहेत.
उत्कृष्ट माणूस.
तुम्ही बघू शकता त्यांच्याकडे, बघा त्यांना किती एक्साइटमेंट आहे की वर जायची.
पूरा ड्यू आ गया इधर, बादल की वजह से कुछ भी नहीं दिख रहा ऊपर. और ये दोनों अपने में ही मजा कर रहे हैं. पूरा ड्यू आ चुका है, बारिश बहुत जोर से गिर रहा है. गोपी वो लोग आगे चल चुके हैं और ये अभी भी पीछे. पहलवान दम गया हमारा. <laughs> पूरा ड्यू छा गया, कुछ भी नहीं दिख रहा है नीचे का. गोपी ती लोक वरती गेले, थांब बोलतो तर थांबत नाही कोण सुद्धा. टॉप पे पोचलो आम्ही. पहलवान थकला पूर्ण.
तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहे त्या दर्ग्यामध्ये. तर कसं वाटतं तुम्हाला येऊन? तुम्ही जरा आम्हाला सांगशाल का?
झापूक झुपूक झालं सगळं.
झापूक झुपूक झापूक झुपूक होतंय का नाही? कसं होतंय?
झापूक झुपूक व्हायला लागली.
बघू शकता इकडं कोण आहे, उर्फ भांजे सरकार. अच्छा, हे भांजे सरकार आहेत. आणि त्या साईडला बघताल ना, त्या साईडला मामा आहेत.
पहिलवान बघा पूर्ण हे बाद बोलते, दमला पूर्ण. शिव्या बाय फुल सीन. इथं मामा आहे आणि त्या साईडला भाच्याचं मंदिर आहे, म्हणजे दर्गा आहे. आता पाऊस पडतोय म्हणून ड्यूमुळे काहीच दिसत नाही.
अच्छा भी आएगा उधर पे, अच्छा पड़ेगा, इससे मस्त आएगा.
फुल हवा बिवा सुटले, पाऊस कमी आहे, खाली पडतोय पाऊस. ढगाच्या वरती आलो आम्ही.
गडी दमला.
चला ये, चला चला, ऍक्शन.
अरे मत फेको भैया.
अरे अरे बाबा, नो ध्यान द्या ना.
कशाला फुल करताय त्याची?
तर आयफोनची गॅलरी लगेच फुल होते.
चला परत ये. फायनली पोचलेलो आहे आपण जिकडे जायचं होतं तिकडे, लोकेशनवर आपल्या.
शनिवार.
शुभम करा ना.
शुभम.
सत्यम.
हा सत्यम शिवम सुंदरा.
सत्यम.
सेल्फी मास्टर
फोटोग्राफर आपले
बनारस के शेर,
बनारस
बनारस.
बनारस के शेर, Selfie star.
बनारस.
हे काय वाटाण्याच्या
गोल दाना, हे गोल दाना,
पाणी गेलं ना, हे मासे ओपन केलं ना. हा.
हे थंडी लग रहा है.
अरे आमचे ताने ताने बाळ आलेले आहेत, आमचे ताने ताने बाळ.
ठाण्यातलं बारकं बाळ.
गोपे जा जा.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
मिया बीबी का ऐसा.
ओ अरे आता ये रोमनता. अरे दादा टायमिंग बघत आहेत.
भाई चाललोय भाई जाम आज,
काय किती झाला असेल 2000 3000.
चाललोय जाम आज.
तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे थोडीशी भटकंती करायला. कधीपासून लय खूप काही गेले पण आता सांगता आलं नाही.
चकवा लागला,
अरे तो व्हिडिओ फेमस झाला ना, चकवा लागताना.
चकवा लागला.
काय इकडं हजर वरती काय घ्यायला लागला भाई?
असा पोज आला पाहिजे.
बस का? नहीं नहीं, मोबाइल के ऊपर से लेके जा सकते हैं.
मित्रांनो ठाणे बघू शकता वरून. ह्यो मामा भाचा नाही, लिहिलंय पण ते गेलंय.
कोण आहे ह्यो?
भांजा आहे, भांजा.
भाचा आहे का ह्यो? ह्यो भाचा आहे. आणि तो हा मामा कुठं काय? हा मामा दिसतो तो त्या कोपऱ्यातला मामा.
तो त्या कोपऱ्याला आहे.
त्याच्या बायको सोबत आहे.
हे असे मिळून मामा भाचे तयार होतात. फोटो तो देखो भाई का, पोज देखो.
फोटोग्राफर आहे तो.
फोटो
वाईट.
फोटोग्राफरची पोज नाही, पण फोटो काढणाऱ्याची पोज बघा.
फोटोग्राफर का कॅज्युअल आहे जरा.
साप दिख रहा है. क्या सांप दिख रहा है?
क्या दिख रहा है?
किधर है सांप?
क्या दिख रहा है?
अरे बा, साफ दिख रहा है.
अच्छा सांप दिख रहा है भाई, डर गया ना मैं सांप की.
स्वच्छ क्लीन दिसायला लागले.
हाँ हाँ, अरे अरे व्ह्यू देख, व्ह्यू बघ, व्ह्यू बघ.
अरे अचानक काय दिसतंय तेव्हा तर रस्ता.
आम्ही मागच्या टायमाला आलतो तेव्हा काय तर रेस बीस चालू होते त्या टायमाला.
आमचं ऑफिस दिसतंय का नाही? हे माहिती का सीन आहे तिथं?
कोई गिर गया तो खत्म.
उधर जाएगा ही नहीं कोई पहिले तो जाएगा ही नहीं कोण उधर.
हाँ.
भाई खाली इथं नेटवर्क दिसतोय पण नेट काय चालत नाही.
खूप मजा आहे.
नेटवर्क दिसतोय पण नेट काय चालत नाही.
मजा आहे ना गोपी? ठीक आहे नाही
ही टोपी पडली.
समजा ना, आपण बहुत येडा माणूस आहे.
यांचे काय फोटो होईनाच झालेत भाई.
भाई माझे फोटो कोणी काढले का चांगले?
कमी काढलेत, तू नको टेन्शन घेऊ त्याच. अरे लग्नाला आलायस का? चल की.
आता या लग्नात जेवण नाही आपल्याला, चल लवकर. शेठ भाई फोन पे 200 करोड के डील.
सर तर आता हे करणार आहे, नॅशनल पार्क बनवणार आहे.
जाऊ दे राज, लय मोठा आहे ते. राज ते लय मोठा आहे, नाही परवडायचं आपल्याला.
200 करोडची इस्टेट आहे ती.
<laughs> नाही जास्ती असेल.
ये आजा पीछे थोड़ा, पीछे आजा, ज्यादा गिरा रे.
<laughs> अरे इथंच एकाला कुठलं, अरे इथंच
येडे का?
एक फोटो, एक फोटो.
एवढीशी जागा 50 लाखाला बोलते ती लोक. अरे ती उद्या मीटिंग आहे कस.
जास्ती मागे जाऊ नको.
पब्लिक फुल एन्जॉय करायला लागले धबधब्यापाशी. मस्त आहे, खूप छोटाच आहे पण एक नंबर आहे. तुम्ही पण या एकदा तरी. बाबा का पारडा पांढरा सरडा.
सकाळचे 9:30 झालेत, पब्लिक फुल यायला लागले ह्या टायमाला, गर्दी असणार. लवकरच या, लवकर बघून जावा. मी जातो रे. आला आता. हा आता आता हा.
हा चला. आम्ही आलेलो आहे.
MH
हे बघा आमचे कोण, free fire master grand master दादा, हे आमचे दादा आहेत.
free fire master grand player.
ह्या दादांना ओळखता तुम्ही? दादांना लवकर ओळखता तुम्ही.
मी पण दोन्ही खेळतो. काहीच नाही केलं, काहीच नाही केलं.
डोलो डोलो. चला मित्रांनो, तर आता आपण रिटर्न जात आहे, खाली उतरत आहे. आणि काय नाही, थोडंफार काय चुकी बिकी झाली असेल तर आम्हाला जरा हे करा, सपोर्ट करा, चांगला सपोर्ट करा तुम्ही.
अरे हळू बोल ना जरा.
मी तुम्हाला एकदा सांगतो की आता आम्ही उतरतो खाली, पण काय झालंय ना, आम्ही गुगल मॅप लावलेला, पण आमचा गुगल मॅप जरा तुम्ही बघू शकता कसा आहे.
तुम्ही आला तर सकाळी या पहाटे 5 वाजता, आता 9 वाजता लय पब्लिक गेले होती, पोरी बिरी असते. तुम्हाला पोरी बघायची असले तरी या.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही म्हणे, गुगल मॅप जरा पेंगून फेकलंय ते. पांगले पांगले
अरे बाबा बाबा, हे गुगल मॅप, हे गुगल मॅपला बघा,
ए दादा
हो जाय जात जात
गुगल मॅपला, गुगल मॅपला जरा डोकं चालना झालं त्याचं, नेटवर्क स्लो झालाय त्याचा, पांगलाय.
पांगलाय पांगलाय तो.
वॉटर प्रूफ आहे ते, 700 रुपये.
एवढा भारी पाऊस पडतोय ना, तुम्ही मजा घेऊ शकता, पावसाचा आनंद घेते. माझे माझे भावंड आहे ते पावसाचा खूप खूप आनंद घेतात.
ए असा वारा रिम झिम वारा.
बघा कसे झिम झिम वाराचं. हे बघा, हे बघा, माकडे दुसरीकडनं जाऊन तिसरीकडे आलेला आहे.
आपण आलोय वडापाव खायला. आपले स्पॉन्सर आले, स्पॉन्सर स्पॉन्सर बघा इथे आहेत.
ए, आता तू बोलतो ना, आता तू बोलतो ना, आता तू पैसे
हे स्पॉन्सर आहेत आमचे. आणि आता इथं वडापाव खाणार आहे आम्ही. दादा, तुमचं नाव काय? नाव काय तुमचं? सुनील राठोड. सुनील राठोड, सुनील दादा आहेत ना, त्यांच्या आपण वडापावच्या स्टॉलवर आलो. फेमस वडापाव आहेत ना.
अरे लोकेशन सांग ना बाप्पा.
लोकेशन काय? लोकेशन काय?
अरे लोकेशन,
हे लोकेशन काय?
अरे कुठला चौक आहे?
शिवाजीनगर, शिवाजीनगर, शिवाजीनगरमध्ये आलोय आम्ही आता. तर यांचा ऐकलंय असं की खूप टेस्टी आहे.
हे आमचे खात्यात बघा. वडापाव कसा वाटतं तुम्हाला? एक नंबर वाटतं ना.
वा स्पॉन्सर, अरे पैसे बिशे नाही आणले बा. आता आमचा स्पॉन्सर अक्षय भैया.
ये क्या
हा हे बा, हे खाऊन घेऊन मस्त, तो अजून चावतोच.